ॲडमिशन मिळाल्याच्या नंतर सहाशे पन्नास रुपयाचा डिमांड ड्राफ्ट की जो इन्शुरन्स म्हणून अगदी सर्वांसाठीच लागतो, National Insurance Company Limited Kolhapur या नावानं. मित्रांनो, आज आपण आर ए पोदार महाराष्ट्रामधील टॉपचं नंबर एकचं कॉलेज रँकिंगनुसार येणारं, जो फीचा विचार आहे तर तो मागच्या वर्षीचा दोन हजार तेवीसचा आहे. यामध्ये सुद्धा काही थोडाफार बदल होऊ शकतो, पण खूप सारे चेंजेस चोवीसमध्ये यामध्ये होणार नाहीत. बघा, जर समजा तुम्ही ओपनमध्ये येत असाल तर तुमचं जे शुल्क आहे, जी फीज आहे तर ती आहे एकाहत्तर हजार दोनशे पन्नास रुपये आणि इतर शुल्कमध्ये दहा हजार दोनशे पन्नास. तुम्ही याची टोटल एकत्रित जो डी डी आहे तर तो न नेताना तुम्हाला दोन वेगवेगळे डी डी न्यावे लागतात जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर. डी डी म्हणजे डिमांड ड्राफ्ट की जो बँकेमध्ये जाऊन काढावा लागतो कॉलेजच्या नावानं नंबर लागल्याच्या नंतर. आता एकाहत्तर हजार दोनशे पन्नास प्लस दहा हजार दोनशे पन्नास हे ओपन कॅटेगरीसाठी झालं. आता जर समजा तुम्ही इतर राखीव प्रवर्गामध्ये जर येत असाल, जसं की समजा S C, S T, V J, N T, O B C यामध्ये जर तुम्ही असाल तर तुम्हाला फक्त एकच डी डी काढावा लागतो, तो आहे दहा हजार दोनशे पन्नास रुपयाचा, ten thousand two hundred fifty रुपीजचा D D आहे जर तुम्ही कॅटेगरीमध्ये जर येत असाल तर. आता जर समजा तुम्ही ओपन ई ई डब्ल्यू एसमध्ये असाल, ई डब्ल्यू एसवाल्यांसाठी जो डी डी आहे तर तो पहिला डी डी आहे पस्तीस हजार सहाशे पंचवीस रुपयांचा आणि दुसरा डी डी आहे दहा हजार दोनशे पन्नास रुपयाचा. तर हे जे फी स्ट्रक्चर आहे तर हे महाराष्ट्रातील टॉपचं B M S college R A Podar मुंबईचं या कॉलेजसाठी दोन हजार तेवीस चोवीस या वर्षासाठी होतं. चोवीस पंचवीस यामध्ये खूप काही चेंजेस होत नसतात, थोडाफार चेंज होईल, पण या पद्धतीनं तुमचं फी स्ट्रक्चर असणार आहे. तुम्ही जर ओपनमध्ये असाल तर साधारण एक ऐंशी ते नव्वद हजार रुपयापर्यंत तुमची तयारी वर्षाची असायला पाहिजे. तुम्ही जर ई डब्ल्यू एसमध्ये असाल तर साधारण पंचावन्न ते साठ हजारपर्यंत तयारी ठेवा. जर तुम्ही रिझर्व कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला साधारण एक दहा ते पंधरा हजार रुपये पर इयर असं फी स्ट्रक्चर आर ए पोदारचं प्रत्येक वर्षाला येतं. ओके, आज आपण या ठिकाणी थांबूया. बाय.